नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कालिका देवी मंदिरपासून जवळ पहिल्या मजल्यावरती 47 लाख रुपयाला 2 BHK flat आलेला आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. फ्लॅट खूप सुंदर आहे. त्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे 2 BHK flat Kalika Devi मंदिरपासून जवळ औसा रोडला विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. विशेष म्हणजे पहिला मजला आहे. रेट 47 लाख रुपये आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट खरेदी करायचा असेल त्यांना स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. खूप सुंदर फ्लॅट आहे, वेल मेंटेन आहे आणि विशेष म्हणजे पहिल्या मजल्यावरती औसा रोडला फ्लॅट आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला फक्त 47 लाख रुपयेमध्ये हा फ्लॅट पहिल्या मजल्यावरती मिळणार आहे. 2 BHK flat आहे. एक हॉल, किचन, 2 बेडरूम असा 2 BHK flat जो आहे तो आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. तर मित्रांनो, औसा रोडचं जे लोकेशन आहे तिथून कालिकादेवी मंदिर, जुना औसा रोड, कालिकादेवी मंदिरपासून अगदी जवळच हा 2 BHK flat आहे.